नमस्कार, वंचित न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पंढरपूर येथे आहोत. पंढरपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती भवन इथे आज आषाढी वारीनिमित्त ज्ञानदीप भंतेजी यांचं स्वागत झालेलं आहे. तर त्यांच्यासोबत आपण धम्माविषयी थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेऊया. भंतेजी, हे जे आज भारतामध्ये जे सामाजिक आणि धार्मिक ध्रुवीकरण चालू आहे त्याच्यामध्ये बौद्ध धर्म हा कशा प्रकारे माणसांना एकत्र ठेवण्यासाठी संदेश देतो?
हे समजण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पस्तीस वर्ष उलटली की फुटलेली मनं जोडायची कशी, जगाला एकाची नाही तर बुद्धाचीच गरज आहे. बुद्धाचा धम्म म्हणजे क्रांती, ब्राह्मणवाद म्हणजे प्रतिक्रांती, हे शब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच बोलता आला. बुद्धांनी नेहमी मनुष्य समाजाची हानी झाली ग्लानी झाली असं केवळ आणि केवळ बुद्ध धम्माने जगाचं कल्याण होणार आहे, दुसरा मार्ग नाही आहे जगात. फुटलेली माणसं जोडण्यासाठी एकच मार्ग आहे, एका यश बुद्धाने भगवंत भगवंत म्हणतात एकच मार्ग आहे, तो भगवंत या मार्गानेच माणूस घडू शकतो. आर्य सत्याचा साक्षात्कार करूनच माणूस जगाचा आहे. हे माझं सुंदर असं धम्म आहे.
त्याचबरोबर कारण की आता भारतामध्ये एवढी जाती विषमता होत आहे, त्याच्यामध्ये बौद्ध धर्माचा जास्त लोकांना म्हणजे बौद्ध धर्म पटायला लागला.
एका बौद्ध भिक्षूंनी केलेलं काम आहे. पहिल्यांदा मुळापासून पाहावं लागेल. तिसऱ्या महासंगायनानंतर मोगलीपुत्र तिष्य यांच्या आदेशामध्ये महाधम्मरक्षित नावाचे यवन भिक्षू, ग्रीक भिक्षू, अर्हत भिक्षू त्यांच्या त्यांना महाराष्ट्रात पाठवलं. चंद्रभागा नदीच्या काठावर हे महा महाविहार बांधलंय, त्याच्या पायाभरणीपासून तर बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होईपर्यंत त्यांच्या उपस्थितीत समारंभ पार पडला. ते कुठे लिहिले आहे? महावंश हा अनुपिटकाचा ग्रंथ आहे. तुम्ही पाटण्याला जा, तिथे धम्मलिपीमध्ये अक्षरं लिहिलेली आहेत. काय लिहिली आहेत? तिसऱ्या महासंगायनानंतर महाधम्मरक्षित या अर्हत यवन भिक्षूला चंद्रभागा नदीवर पाठवलं. नदीच्या पायाभरणीपासून बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होईपर्यंत टोप आहे ना, तो टीप मधून महाधम्मरक्षित या भिक्षूंनी आणलेला टोप असं वर्णन आहे. संत तुकोबाराय म्हणतात दोन बुद्धांचे केस किडे होते. तर टोप खोलल्यानंतर माहिती होईल. आता कशी माहिती होईल? पण ही बत्तीस लक्षणं आणि ऐंशी अनुव्यंजन धारण करणारे हे महापुरुषांची लक्षणं आहेत. म्हणून बाबासाहेब बोलले, चारही दिशेने ज्या मूर्त्या आहेत भगवंताच्या, त्या कळसावर कोरलेल्या, त्या मूर्तीच्या डाव्या बाजूला ना हे धम्मलिपीतली अक्षरं कोरली गेली होती. हेच जे त्या धम्मलिपीच्या पाटलीपुत्र येथील शिळालेखावर लिहिलेली आहे, जे महावंश या उप अनुपिटकामध्ये ठेवलेली आहेत, लिहिलेली आहेत. त्यामुळं बाबा हे पृष्ठ नंबर एकशे त्र्याऐंशी. त्यामुळं हा सगळा संपूर्ण प्रपंच हा हे सगळ्या साधुसंतांनी त्यामुळे वर्णन केलेलं आहे पंढरीनाथाचं. ज्यांची काया बत्तीस लक्षणं आणि अंश पंचवीस पंचवीस आणि परिपूर्ण, त्यालाच पंढरीनाथ म्हणतात. बुद्धांचंच नाव आहे. त्यामुळे बुद्धांचंच विहार आहे हे मी सिद्ध करून दाखवेन असं बाबासाहेब बोलले. ह्या ज्या तीनही ज्या अलोकेश्वराच्या मूर्त्या मिळाल्या हे पूर्वजीवन आहे बुद्धाचं. त्याच्यामुळे पुढे पुढे वाकाटक, सातवाहनकालीन डागडुजी केली गेली. त्यानंतर हा महायानाचा हा संपूर्ण साडेबाराशे वर्ष बुद्धिस्ट राज्य लोकांनी ते राज्य केलं. त्याच्यामुळं हे विठ्ठलाचं मंदिर हा विठ्ठल दुसरा तिसरा कोणी नसून बुद्धाच होतो हे सिद्ध करून दाखवेल. Who was Vitthal? Doctor Babasaheb Ambedkar Article Sketches या ग्रंथामध्ये बाबासाहेब who was Vitthal, Vitthal कोण होता त्याच्यावर एक पूर्ण एक प्रकरणच आहे. प्रकरण नीट वाचा. म्हणजे बाबासाहेब हे बुद्ध जयंतीच्या दिवशी एकोणावीसशे छप्पन्नला हे पंढरपूर नवं घडवणार होते, बडव्यांच्या हातातून घेणार होते. त्यामुळं बडव्यांनी कब्जा केला, या साऱ्या ब्राह्मणेतरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून ते राज्य केलं. अजूनही आता याविषयी डॉक्टर सुब्रमण्यम स्वामींनी मुंबईच्या हायकोर्टात केस टाकली की हे बडवेंच्या हातात द्यावं. मला जेव्हा माहिती झालं तेव्हा मी वारकऱ्यांना बोललो, वारकरी आता गेले, नाही नाही बडव्यांच्या हातात देऊ नका, वारकऱ्यांच्या हातात. साने गुरुजींना आमरण उपोषण करायला लागले, पण पंढरी हा शब्द तुकोबा आहे, काया ही पंढरी काय आहे, त्यांची काया अशी बत्तीस लक्षणं अंशी अनुव्यंजन आणि परिपूर्ण असतो, ते भगवान बुद्धच आहेत. सगळ्या साधू संतांनी वर्णन केलं, बाबासाहेबांनी सिद्ध करून दाखवले, हे पुढे गेले. आमचा हा सगळा जत्था हे पंढरीचं मंदिर आहे, जे इतिहास विहार चौऱ्याऐंशी हजार गेले कुठे? म्हणून हा प्रश्न पंढरी या पंढरीच्या पंढरपूरच्या पंढरी हे नावच महानंदरांशी नावाने जुळलेलं असा उल्लेख पृष्ठ नंबर एकशे त्र्याऐंशी महावंश.
इथे खूप असा महत्त्वाचा असा संदेश भंतेजींनी दिलेला आहे की वीस वर्षानंतर तुम्ही परत एकदा इथं अ, तुम्ही अ, साक्षीदार व्हाल की इथं एक मोठी क्रांती घडेल. तर हा जो संदेश आहे हा खूप मोलाचा आहे. वंचित न्यूजसाठी मी सचिन बाबर, धन्यवाद.